अ, हे गार्गीचा बर्थडे साजरा करण्यासाठी एक दिवस बर्थडेच्या अगोदरच आम्ही घरातून बाहेर निघालो.
गार्गी, कुठे चाललीस मग तू?
अब ये कौन है बे?
साध्या सुध्या प्रश्नाची उत्तरं गार्गी देत नसते. हा एकदम ॲटिट्यूड खतरनाक. आणि ही झाली आमची बॅग पॅकिंग चालू आणि हा आमचा शुभम.
फटाफट ये काम खत्म करोगे तो तुरंत दूसरा काम दूंगा.
सुरू झाला आमचा हा मस्तपैकी प्रवास. सगळेजण आपापल्या मोबाईलमध्ये एकदम व्यस्त स्टेटस ठेवण्यामध्ये आणि झुकझुक गाडी.
अरे क्या रे, सदा भूख लग रही, भूख लग रही, रास्ते में बोल रहा भूख लग रही, भूख लग रही. अरे जो खाना है खा. अरे एक गिलास दूध दो यारो, बंडी पे जो भी है इसको दो. इस्माइल भाई क्या भिखारी समझ रहे?
खाने के लिए आप लोगों को अनाज मिलता रहेगा.
दोनशे किलोमीटरचा प्रवास करून सगळे थकले.
मैं तो थक गई भाई.
गार्गीचा बर्थडे आम्ही सिंदखेड राजा इथे करणार आहोत आणि अ, नांदेडवरून ते जवळपास अडीचशे किलोमीटर होतं. तर आम्ही वन डे स्टेचं प्लॅन केलं, परंतु अ, आम्ही राहिलो जालन्यामध्ये. तर हे जालन्याचं हॉटेल आहे, मस्तपैकी गॅलेक्सी हॉटेल छान आहे. आणि हे रूम्स, इकडे एक रूम्स आणि इकडे आम्ही सहा जण आलोत पहिले आणि बाकीचे मेंबर्स आता उद्या येणार आहेत.
असं पहिला हा करीत राहील.
अ, एकदमच एकटक ती अशी बघू लागली, <laughs> जरा वेगळंच वाटलं. गाडी. बड्डे आहे गार्गीचा. आणि फायनली आम्ही पोहोचलो सिंदखेड राजा येथे. अ, आई जिजाऊंचं हे जन्मस्थळ आहे. इथे त्यांचा जन्म झाला होता. खूप छान स्मारक इथे त्यांचं उभारलेलं आहे आणि सुंदर असा परिसर, मनमोहक दृश्य होतं सगळीकडे बघण्यासारखं. ऐतिहासिक वारसा लाभलेला हा राजवाडा. आणि इथे सुरू झाली मग आमची शूटिंग. हे डार्क हाऊस फोटोग्राफीवाले आणि आपला शुभम. हे कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि आमची बहीण प्राप्ती आज शूट करणार आहे आमचे व्लॉग्स.
Yes.
तर रेडी राहा हे पूर्ण आमचा सोहळा बघण्यासाठी. आणि गुंजन बघा कसं मराठमोळं लोक गुंजनने केलेलं आहे.
Hi hi, yes, hi, happy birthday म्हणा सगळ्यांनी गार्गीला. Happy birthday Gargi.
आम्हाला फॉलो करा, लाईक करा आणि आता मी ड्रोन कसं उडवणार आहे ते तुम्हाला शिकवतो, फक्त बघा तुम्ही.
Okay sir.
ड्रोनचा आवाज एवढा असतो की ते ऐकल्यानंतर गार्गी खूप भिवू लागली आणि ड्रोनला बघू बघू रडत होती ती. तर अशा प्रकारे हे ड्रोन शूट बघा.
चला, घेतला गार्गीने आशीर्वाद.
तीन चार घंटे शूटिंग नंतर आम्ही खरंच दोघं खूप थकलो होतो. गार्गी पण खूप थकली, पण रिअली सांगतो यार, गार्गीला म्हणजे सलाम आहे की तिनं एवढी छोटी असून सुद्धा एवढा चांगला सपोर्ट करते, कंटिन्यू ट्रॅव्हलिंग करते, आमच्यासोबत हिंडते, शूट घेते, तरी पण एकदम परफेक्ट तिनं अँगल देते. आणि हे आहे जिजाऊ सृष्टी. तर त्यानंतर आम्ही इथे आलो. मा जिजाऊंचं खूप मोठं स्मारक आहे इथे, सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचं पण स्मारक आहे. आणि आई जिजाऊंचे आई वडील म्हाळसाराणी आणि लखुजीराव जाधव हे यांचा इथं सुद्धा स्मारक आहे बनवलेला. तर खूप ऐतिहासिक वारसा लाभलेला हे सिंदखेड राजा आणि खरंच एकदा तुम्ही इथं येऊन इथं भेट दिली पाहिजे. खूप चांगला असा परिसर आहे आणि नक्कीच मजा येईल तुम्हाला सर्वांना इथं आल्यानंतर. आणि छोटासा केक आम्ही तिथे घेतला आणि गार्गीचं बर्थडे सेलिब्रेशन एकदम साधं सरळ चटई टाकून निवांत आमचे फॅमिली मेंबर्स माझ्या घरचे आणि गुंजनच्या घरचे आले होते, कारण की बरंच दूर आहे आमच्या नांदेडपासून, जवळपास अडीचशे किलोमीटर येतं, म्हणून सगळेजण येणं पॉसिबल झालं नाही. आम्ही मोजकेच लोक आलो, चटई टाकली आणि छान असा बर्थडे साजरा केला. काही फॅन्स सुद्धा तिथे भेटले आणि नंतर सुरू झाला आमचा प्रवास. परंतु पुन्हा आम्ही सिंधुदुर्गवरून आपलं सिंदखेडवरून आलो आम्ही परभणीला, कारण की परभणीला हरिओम फोटो स्टुडिओ यांच्याकडे हे थीम होती. तर तिथे आम्हाला गुंजनला आणि गार्गीला पुन्हा एक शूट घ्यायचा होता जिजाऊंच्या लुकमध्ये. तर तिथून आम्ही परभणीला आलो, म्हणजे रात्रीचे साडे दहा वाजले होते आम्हाला. आणि एवढा प्रवास करून इथे येऊन पुन्हा तयार झालो आणि पुन्हा आम्ही इथे शूट घेतला. तर मध्ये मध्ये गार्गी झोपली होती निवांतमध्ये, तर तयार होत आणि तरी पण नंतर नंतर तिनं जसं पाहिजे तसं लुक नाही भेटला आम्हाला गार्गीचं. पण शेवटी हा आमचा प्रवास. गार्गीला पुन्हा एकदा मा जिजाऊंचं स्वरूप दिलं आम्ही. आणि यानंतर जसे व्हिडिओज आले तर तुम्ही नक्कीच बघा की समोर व्हिडिओचा रिझल्ट कसा आला ते. आणि संपूर्ण टीमनं एवढी मेहनत घेतली ना, हा छोटा त्यांचा मुलगा हरिओम स्टुडिओवाल्यांचा हा गार्गीला हसवण्याचा कंटिन्यू प्रयत्न करत होता. तीन तीन कॅमेरेज, लाईट, आणि शेवटी तिला हे आता एक हे झालं गार्गीला, म्हणजे की आता कुठे जरी गेलं तरी फोटोज असतो, व्हिडिओज असतो, त्यामुळे तिनं सपोर्ट करते. परंतु तिला झोपेचा टाइम झाला, साडेदहा वाजले होते आणि जरा रडत होती. परंतु काय करावं, शेवटी व्हिडिओ घ्यायचा होता, चांगला रिझल्ट द्यायचा होता, तर यावंच लागलं. त्यासाठी गार्गी बाळा सॉरी. आणि मुरमुरे तिला भेटल्यानंतर ती जरा शांत होती, तिला खूप आवडतात मुरमुरे. सगळं झालं शेवटी काही फोटोशूट घेतला आम्ही, मी आणि गुंजननी. तर जरा वेगळ्या प्रकारेमध्ये गुंजन थांबली होती आणि मी जरा पाटीलच्या रूपामध्ये, जरा पाटील जसे असतात, गावचे सावकार जसे असतात, तर त्या लुकमध्ये मी ड्रेसिंग ड्रेस कोड होता माझा, तर बसलो आणि शूट घेतला. हे आमचे शुभम आणि प्राप्ती दोघं पण थकले होते. आता हे सगळे इरिटेट झाले की यार किती बस करा ना, किती फोटोज काढतो, किती व्हिडिओज करतो, अब इनको क्या बताएंगे. आणि thank you Hariom photo studio, त्यांनी गार्गीसाठी रात्री एवढ्या रात्री त्यांनी केक आणला. आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी केक कट केला आणि फायनली गार्गीचा हा बर्थडे सेलिब्रेशन संपत आला आता. आणि निघलो आम्ही परभणीहून नांदेडला. आणि समोर बघा आमचा हा व्हिडिओ. आपल्या गार्गीचाच पहिला वाढदिवस. शेकडो लोकांची गर्दी गोळा करण्यापेक्षा ज्या लोकांनी तिला लहानपणापासून सांभाळलं त्यांच्यासोबत हा क्षण साजरा करण्याचं आम्ही ठरवलं आणि आलो आम्ही मा जिजाऊंचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या जन्मस्थळी सिंदखेड राजा येथे.
पुन्हा शिवबा हवा असेल तर पहिले जिजाऊ घडवावी लागेल. जिजाऊंसारख्या महान मातृशक्तीच्या आशीर्वादाने आजच्या या शुभदिनी आमच्या लेकीचा वाढदिवस साजरा करताना आम्हाला अनंत आनंद होत आहे.
मुलीच्या जन्माच्या दिवसापासून आम्ही एक स्वप्न पाहिलं, ती हुशार असो, निडर असो, समाजासाठी काहीतरी भरीव करणारी असो. जशी जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवरायांना घडवलं तशी संस्काराची सावली गार्गीच्या आयुष्यावर असो.
आई जिजाऊंच्या विचारांनीच आम्ही तिला वाढवत आहोत. जिथे धैर्य आहे तिथे विजय असतो, जिथे मातृशक्ती आहे तिथे तेज असते. ही छोटीशी दिव्य ज्योत आमच्या लेकीचे आयुष्य सतत प्रकाशित करत राहो. ती कधीही हरू नये, कधीही थांबू नये, कधीही झुकू नये. छत्रपती जिजाऊ साहेबांच्या आशीर्वादाने आमच्या लेकीच्या आयुष्यात आनंद, आरोग्य आणि समृद्धी नांदो.